जरांगे पाटलांचा लढा सुटेल आरक्षणाचा तिढा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाच्या पत्रिकांचं विश्लेषण करीत असतो. त्यांच्या पत्रिकेत अशी कोणती विशेष ग्रहस्थिती आहे की ज्यामुळे ते अलौकिक कार्य करू शकले, याचा शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करीत असतो. त्यानुसार आजच्या भागात आपण ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांच्या विशेष मागणीवरून मराठा आंदोलनाचे सर्वेसर्वा मनोज जरांगे पाटील यांच्या पत्रिकेचं विश्लेषण करणार आहोत. त्यामध्ये साहजिकच maratha arakshan हा मोठा मुद्दा असेल. मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण टिकेल का? त्यांना अजून किती संघर्ष करावा लागेल? अशा अनेक प्रश्नांचं विश्लेषण आज मी करणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष एका गोष्टीने वेधले आहे. ती गोष्ट म्हणजे मराठा आरक्षणासाठी झालेलं आंदोलन होय. त्यातही मनोज जरांगे पाटील हे नाव सातत्याने चर्चेत आहे. त्यामुळे त्यांच्या कुंडलीचं विश्लेषण करावं अशी मागणी मला ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांकडून सातत्याने केली जात आहे. हजारो मेसेजेस, मेल, व्हॉट्सअप, यूट्यूब व्हिडिओमध्ये कमेंट अशा विविध माध्यमातून ही मागणी केली जात आहे. मनोज जरांगे पाटील यांची घोडदौड पाहता, त्यांचं कार्य पाहता ते आवश्यक देखील वाटत होतं. आता कुंडली विश्लेषण करायचं म्हणजे जन्माचा संपूर्ण तपशील हवा असतो. मग आम्ही नेहमीच्या पद्धतीने इंटरनेटवर त्याचा जन्माचा तपशील शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची जन्मतारीख सापडली नाही. केवळ 1982 हे जन्माचं वर्ष सापडलं. तुम्हाला माहीत असेल की केवळ तेवढ्या आधारावर पत्रिका बनवता येत नाही, म्हणून आम्ही शांत बसलो होतो. मात्र ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांकडून वारंवार मागणी येत होती की मनोज जरांगे पाटील यांच्या वाटचालीवर किमान एक तरी व्हिडिओ बनवावा. त्यावर आम्ही असा विचार केला की आपली जी स्वसंशोधित जे जे पद्धती आहे तिचा उपयोग करून आपण या पत्रिकेचं विश्लेषण करावं. कारण जे जे पद्धतीचं मूळ वैशिष्ट्यच हे आहे की जातकाच्या जन्माचा तपशील उपलब्ध नसताना आपण फलकथन किंवा विश्लेषण करू शकतो. आता यासाठी देखील एखाद्या ज्योतिषप्रेमीने किंवा अभ्यासकाने तो प्रश्न मला विचारणं आवश्यक होता. तो प्रश्न मला 28 जानेवारी रोजी रात्री 23:41 विचारला देखील गेला. ती वेळ घेऊन मी जे जे पद्धतीनुसार कुंडली मांडली. 41 मिनिटं असल्यामुळे कुंडलीचं धनु लग्न आलं. आता धनु राशीची वैशिष्ट्ये आपल्याला माहिती आहे. हे लोक खूप टार्गेट ओरिएंटेड असतात. हे लोक आपलं एक विशिष्ट ध्येय ठरवतात आणि त्यानुसार कार्यरत देखील राहतात. त्यामुळे अर्थातच इथे पहिली सकारात्मकता आली.
जसं आपण सुरुवातीपासून मनोज जरांगे पाटील यांचं कार्य पाहत आहोत, ते आपल्या कार्यासाठी त्यांनी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलेलं आहे. त्यांनी आपलं ध्येय निश्चित केलेलं आहे आणि त्या दिशेने ते सतत कार्यरत असतात. कोणत्याही परिस्थितीत त्यांनी आपलं कार्य सोडलं नाही किंवा आपल्या निश्चयापासून विचलित देखील झाले नाही. मागच्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी लढा सुरू आहे. याआधी मूक मोर्चे देखील निघाले होते, तेव्हा मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं होतं, मात्र ते कोर्टात टिकलं नाही. म्हणजे तेव्हा एक प्रकारे मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसल्या गेली होती. मात्र मनोज जरांगे पाटलांनी एकच लक्ष ठेवलं की कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळवायचंच. त्यानुसार ते एककलमी कार्यक्रम करीत राहिले. धनुराशीचं हे मुख्य वैशिष्ट्य असतं की एक विशिष्ट ध्येय निश्चित करून त्या दिशेने कार्य करीत राहायचं. जे जे पद्धतीने मला जी पत्रिका मिळाली ती धनु लग्नाची आणि सिंह राशीची पत्रिका मिळाली. विशेष बाब म्हणजे पत्रिकेमध्ये लग्नेश आणि पंचमेश यांच्यात परिवर्तन योग घडून आलेला दिसला. म्हणजे दोन त्रिकोणाचे स्वामी प्रथमेश आणि पंचम स्थानात आणि पंचमेश प्रथम स्थानात होता. ही स्थिती अत्यंत प्रबळ मानली जाते. प्रथमेश म्हणजे या पत्रिकेचे लग्नेश गुरुदेव ते पंचम स्थानात आणि पंचमेश मंगळ म्हणजे ग्रहांचा सेनापती जो लग्नस्थानात विराजमान आहे. अर्थात सेनापतीचं शौर्य त्यांच्यात आहे, गुरुची बुद्धिमत्ता आणि ज्ञान देखील त्यांच्यात आहे किंवा ते ध्येयनिष्ठ आहेत असं आपण म्हणू शकतो. तसंच पंचम स्थानात विराजमान असलेला गुरु त्यांना मार्गदर्शन करतोय. म्हणजे गुरुतुल्य अनेक व्यक्तिमत्वांचं सहकार्य त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे लाभतंय आणि हे एक मोठी बाब या पत्रिकेत दिसून आली. पत्रिकेतील राजकीय बळ पाहायचं असेल तर आपण रवी ग्रहाची स्थिती पाहतो. या पत्रिकेत रवी ग्रह निर्बली झालेला आहे. तो शनीच्या राशीत आहे आणि धनस्थानातच आहे, अर्थात तो निर्बली झालेला आहे. त्यामुळे राजकीय सहकार्य मिळण्याची शक्यता कमी दिसते. परंतु या रवीने त्यांची स्पर्धा करण्याची क्षमता वाढवलेली आहे. शनी स्वराशीचा म्हणजे कुंभ राशीचा तृतीय स्थानात विराजमान आहे. आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील तृतीय स्थान हे परिश्रम व पराक्रमाचं स्थान असतं. त्यामुळे सातत्याने पाहिजे तेवढे परिश्रम करण्याची त्यांची मानसिकता तेथून दिसून येते. तसंच 21व्या शतकात आपण सामान्य जनतेचं पाठबळ शनी ग्रहावरून बघत असतो. सामान्य जनतेचं पाठबळ कुठे, किती आणि केव्हा मिळेल हे सांगणारा ग्रह कोणता असेल तर ते म्हणजे शनिदेव होय, जो त्यांच्या पत्रिकेत उपचय स्थानात म्हणजे त्यांना स्वतः आवडणाऱ्या स्थानात मूळ त्रिकोण राशीचे विराजमान आहे. त्यामुळे साहजिकच जनतेचं खूप मोठं सहकार्य त्यांना केवळ आज नव्हे तर एप्रिल 2025 पर्यंत सातत्याने प्राप्त होणार आहे. एप्रिल 25 नंतर जेव्हा शनी मीन राशीत प्रवेश करेल तेव्हा स्थिती बदलू शकते, परंतु तोपर्यंत त्यांना सामान्य जनतेचं संपूर्ण पाठबळ मिळताना दिसतंय.
इथे अजून एक मोठी बाब पाहणं आपल्यासाठी आवश्यक आहे, ती म्हणजे कोर्ट प्रकारात यश होय. त्या दिशेने विचार केला असता कोर्ट प्रकरणात यश मिळण्याची शक्यता इथे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. अर्थात त्यासाठी अजून संघर्ष देखील होईल अशी स्थिती दिसत आहे. मात्र त्यात पूर्ण यश मिळण्याची शक्यता वाढलेली आहे. म्हणजे कितीही विपरीत परिस्थिती असली तरी प्रश्न निकालात काढण्याचं सामर्थ्य या पत्रिकेमध्ये आहे. सिंह रास आहे. अनेक नवपंचम योग पत्रिकेत तयार झालेले आहे. म्हणजे जेव्हा आपण धर्मत्रिकोण पाहतो तेव्हा गुरु, चंद्र, मंगळ आणि शुक्र हे पाच मोठे ग्रह धर्मत्रिकोणात असल्यामुळे एक जे ध्येय ठरवलं किंवा ज्याला ते धार्मिकता मानत आहे, ज्याला कर्म मानित आहे, अशा धर्माच्या दिशेने भक्कम वाटचाल इथे दिसून येते. थोडक्यात मनोज जरांगे पाटील हे आपल्या निश्चयावर ठाम राहतील अशी स्थिती दिसून येत आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे येणाऱ्या काळात ते स्वतःचा पक्ष काढतील का? तर तशी स्थिती सध्या तरी दिसत नाही. मात्र ते जेही कार्य करतील त्यात नक्कीच यश मिळवतील आणि त्या दिशेने प्रगती देखील गाठतील. या आंदोलनामध्ये मराठा समाजाचा उद्रेक होईल अशी भीती सर्वांनाच वाटत होती. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने शांतता व संयम राखून हे प्रश्न हाताळले, कुठेही समाजाचा उद्रेक होऊ दिला नाही, ही देखील एक सकारात्मक बाब आपल्याला म्हणता येईल. आता पुन्हा असा प्रश्न निर्माण होतो की आरक्षणाचा हा जो GR निघालेला आहे त्यात अडचणी येतील का? तर पत्रिका पाहिली असता त्यात अडचणी नक्कीच येतील, मात्र त्यातूनही मार्ग निघून त्यांना यश देखील मिळेल अशी स्थिती दिसून येत आहे. अनेक अनेक गुण त्यांचे आपल्याला सांगता येतील. ते गुण आहेतच, म्हणून कोणतीही पार्श्वभूमी नसताना लाखो करोडो लोकांचा सपोर्ट त्यांना मिळाला. त्यांची ती चिकाटी असेल, मराठा समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड असेल, अशा अनेक गोष्टींमुळे ती सकारात्मकता त्यांना मिळाली. मनोज जरांगे पाटील येणाऱ्या काळात स्वतःचा पक्ष स्थापन करतील का असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्या दृष्टीने फारशी काही सकारात्मक स्थिती या पत्रिकेत दिसत नाहीये. परंतु आपलं क्रिएटिव्ह वर्क ते नक्कीच करणार आहेत, म्हणजे समाजाच्या विकासासाठी उपयुक्त ठरेल असं कार्य ते करतील, ही देखील मोठी सकारात्मक बाब दिसून येत आहे. एकंदरीत विरोध असो किंवा सपोर्ट असो, जे काही असेल, परंतु एक ध्येय निश्चित करून त्या दिशेने वाटचाल करणारी धनु लग्नाची आणि सिंह राशीची ही जे जे पद्धतीची पत्रिका मिळाली. या पत्रिकेचं वैशिष्ट्य म्हणजे लग्नेश पंचमेश यांच्यात झालेला परिवर्तन योग होय, तृतीय स्थानात विराजमान असलेले मूळ त्रिकोण राशीचे शनिदेव होय, असे अनेक योग पत्रिकेत आहेत की जे त्यांना सकारात्मकता देत आहेत. परंतु हीच पत्रिका असं देखील दाखवत आहे की शनी जेव्हा मीन राशीत जाईल तेव्हा त्यांना मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागेल.
मात्र त्याआधी म्हणजे शनी जोपर्यंत कुंभ राशीत आहे तोपर्यंत ही पत्रिका अत्यंत सकारात्मक आहे. लग्नपत्रिकेने आणि राशीपत्रिकेने अशा दोन्हीकडून प्रबळ अवस्थेत पाच पाच ग्रहांद्वारे धर्मत्रिकोण पूर्ण होत असल्यामुळे ते आपल्या ध्येयाला चिकटून राहतील. विशेष बाब म्हणजे गुरुवर पुन्हा शनीची दृष्टी आहे, चंद्रावर शनीची दृष्टी आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनी म्हणजे सामान्य जनता होय, त्या बळावर ते यशस्वी होतील. यशस्वी म्हणजे त्यांनी जे ध्येय बाळगलं आहे त्यात त्यांना यश मिळेल. त्यांचं एकच ध्येय सध्या दिसून येत आहे आणि ते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं होय. स्वतःचा पक्ष स्थापन करणं हे कदाचित त्यांचं ध्येय नसावं म्हणून ते त्या दिशेने जाणार नाहीत. अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील अशीच नवनवीन माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.